टोटली पूर्ण जग कोरोना संसर्गामध्ये बंद होतं, पण संजय चितारे साहेब यांनी ऑनलाईन गायन स्पर्धा घेतला आणि त्याच्यापैकी जे विजेते आहेत त्यांचे नाव मी महागायक विजेता मधील द्वितीय क्रमांक विजेते आहेत आसम साहेब, आपण पुढे या. तर साहेब, येथील द्वितीय क्रमांक आहेत महाविजेता म्हणून गायनात आणि प्रथम सुपर लाईक्स मध्ये सुद्धा ते प्रथम क्रमांक आहे.
हां, thank you.
अभिनंदन.
सपना सावंत गडहिंग्लज, पुढे या. तर पाचवा क्रमांक आहे महाविजेते महाराष्ट्र.
ते भेटले ते बसा खाली. भेटले समोर बसा. ते ट्रॉफी घेतले ते समोर बसा. एकच ना.
हा, एक एक.
हां, thank you.
इकडे पाऊस आहे रे.
निलेश साठे कागल, विद्यार्थी ग्रुप दुसरा क्रमांक आलेला आहे.
बारीक बारीक.
विद्यार्थी ग्रुप मधून दुसरा क्रमांक निलेश साठे कागल.
अभिनंदन.
Thank you sir.
Thank you.
Pallavi Madik Kolhapur, तृतीय क्रमांक विद्यार्थी ग्रुप. पल्लवी, पुढे या.
ती ती तिला घेतो पल्लवी.
ठीक आहे. अंकिता चव्हाण कागल, चतुर्थ क्रमांक विद्यार्थी ग्रुप.
अभिनंदन.
धन्यवाद सर. राहुल कोळी सुळकुड.
हे शिक्षक.
तर इतर ग्रुपमधून प्रथम क्रमांक आणि सुपर लाईक्स मध्ये द्वितीय क्रमांक आलेले आहेत. राहुल कोळी सुळकुड.
ये. अभिनंदन.
धन्यवाद सर. सतीश येवले पिंपळगाव, इतर ग्रुप तृतीय आणि सुपर लाईक्स मध्ये तृतीय. त्यांचे पालक या ठिकाणी आलेले आहेत.
बघा, अभिनंदन कळवा.
हां, thank you.
तर सर्वांचे अभिनंदन. यानंतर जे क- पंच कमिटी परीक्षक म्हणून नेमलेले होते त्याच्यामध्ये निलेश निंबाळकर सर. तर या पंच कमिटीमध्ये अ, प्रत्यक्ष चित्रे साहेब, निलेश सर
धन्यवाद.
Thank you.
तिथलं काय नाही.
आणि विठ्ठल भोपळे निवेदक आणि
डायरेक्शन लागते ते डायरेक्टर महत्वाचं.
संयोजक बघा.
धन्यवाद.
धन्यवाद सर, thank you sir.
अभिनंदन.
तर
तुम्ही कोण राहिले?
चित्र साहेब राहिले वाटतं.
हा
ते अजून यायचे दोन.
नाही, माझं नाही, निशाला विचार.
हा, तर निशांत साहेबांचा फार मोठा रोल असतोय प्रत्येक कार्यक्रमामध्ये सर, सहकार्याची भूमिका.
होय होय, सगळ्यात उत्साही कार्यकर्ता आहे तो.
तर त्यांचाही सन्मान या ठिकाणी होतो.
उत्साही कार्यक्रम सोशल मीडियावर तिनेच फायर केलं आहे. हां.
फायनल केलेला आहे, त्यांनाही शुभेच्छा.
हो, उत्साही कार्यकर्ता तोच आहे.